तर बंब पण भेटेल असा.
हे कितीला बसतं?
हा 350ला आहे. असं स्टोव आहे तर स्टोव आहे. स्टोव मध्ये सुद्धा तुम्ही असं हो, दोन पाहिजे तर दोनचा आहे, दोनचा सेट आहे.
400 रुपयाला.
हा प्रॉपर सेट पाहिजे पितळेचा तर सेट पण आहे. हे रॅक पण pitali आहे, भांडे पण सगळे pitali आहे.
सांगा ना. बघा, आपण तुळशीबागमध्ये आलो. तुळशीबागमध्ये श्रीराम मंदिर तुळशीबाग, तर तिथे त्याच्या शेजारीच हे मारुतीचं मंदिर आहे. त्या मारुतीचं मंदिर येतं विजय स्टोअर. त्या शॉपमध्ये स्टॉलमध्ये ते मला भातुकलीचे सर्व साहित्य एकाच ठिकाणी मिळतील. हे सिंगल पीस पण मिळतात. आता चला आपण त्यांना. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, एक नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता तुळशीबागमध्ये विजय स्टोअर हे भातुकलीचे खेळण्याचे स्टॉल आहे. इथं छोटे छोटे वस्तू पण भातुकलीच्या सिंगल पीस पण मिळतो आणि पूर्ण भातुकलीचा पूर्ण सेट पण मिळतो. आता त्यांच्याकडे बघू कोणत्या कोणत्या वस्तू मिळतात. हा, हे शॉप आहे ना तुळशीबागच्या राम मंदिरच्या गेटच्या बरोबर ऑपोजिट आहे. त्याचा पत्ता तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्क्रीनवरती दिसत असेल. Mobile number, contact number description बॉक्समध्ये आहे. तर चला भेटू. तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओ आपण चालू करू.
भातुकलीचे असे सुट्टे स्पेअर पण भेटतात सगळे, आणि सेट पाहिजे तर सेट पण भेटतात, सिंगल पण मिळतात सगळे, सिंगल सिंगल सगळे.
आणि सिंगल पण मिळतं ना? ओके, दाखवा ना थोडं सिंगल दाखवा.
सिंगल हे बघा, हे असं घेतलं ना, हे असं पातेलीचा सेट भेटतो सिंगल. असा खलबत्ता पाहिजे असेल तर खलबत्ता भेटतो, सगळे मिनिएचर्स भेटतात छोटे.
पितळाचे ना?
हो,
हो, किती छोट्यासा खलबत्ता आहे
हे अशी इस्त्री भेटेल तुम्हाला.
बघा, किती छोटी असते
छोटी कार पाहिजे तर कार भेटेल, अँटिक पीस मध्ये पाहिजे तर.
Antique piece car.
हे असा बंब पाहिजे तर बंब भेटेल तुम्हाला, बंब हवा तर बंब पण भेटेल असा.
किती हे कितीला बसतं
हा 350ला आहे.
बम?
हो,
दाखवा अजून भरपूर बंबे.
बंब आहे, बकेट आहे, ते बकेट पाहिजे तर बकेट आहे,
किती छोटीशी बकेट आहे,
बकेट भेटेल तुम्हाला. छोटा असा मसाला डबा पाहिजे तर मसाला डबा भेटेल.
पितळच आहे ना?
हो, प्रॉपर पितळ आहे सगळं.
ओके.
असे गजलक्ष्मी हवे तर गजलक्ष्मी भेटतील,
हा, इथं गजलक्ष्मी पण आहे. ताट, प्लेट,
असं पिंप भेटेल, पिंप भेटेल, लोटी भांड पण भेटेल, असं छोटं मोठं ग्लास भेटतील, तेल केटली, दूध केटली, नळ पिंप सगळे भेटेल. जे मोठ्या मध्ये असतं ना सगळे छोटे छोटे मध्ये भेटेल तुम्हाला.
सिंगल पीस पण मिळतात.
हो, सिंगल सिंगल सेट पाहिजे तर सेट पण भेटतील तुम्हाला.
हे दाखवा ना पंप. पंप
पंप हे हा हापसा आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलं ना, हे असं हापसलं ना इथून, तर इथून वरून पाणी ते येतं.
हा हा, हे कितीला आहे?
हे 180 रुपयाला आहे, 180.
180 रुपयाला.
हो,
हा, स्टोव स्टोव
असं स्टोव आहे तर स्टोव आहे. स्टोव मध्ये सुद्धा तुम्ही असं तेल टाकून याच्यात मेणबत्ती लावले लावू शकता.
ओके ओके,
असं स्टोव आहे, डब्बा सेट आहे.
दाखवतो का?
हो दाखवतो. असे 3चा सेट असतो डब्याचा. हा 400 रुपयाला येतो 3चा सेट.
400 रुपयाला.
हो, 2 पाहिजे तर 2चा आहे, 2चा सेट आहे. सिंगल सिंगल मध्ये सगळे भेटेल तुम्हाला. असं आप्पे पात्र आहे.
हॅपी पात्र पण आहे का?
हो,
सिंगल ज्याला पाहिजे असं ना आपल्याला कमेंट करायचं होतं ना, सिंगल मिळतं का? आपल्या तुळशीबाग मध्ये हे शॉप आहे.
हे असं देवामध्ये ठेवायचे उतरण पाहिजे तर उतरण भेटेल तुम्हाला.
Fan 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 पण इथं घेऊ शकतायत.
हो,
ते दाखव, इथं स्टीलच्या वस्तू पण मिळतात बघा. दाखव स्टीलचे, हे दाखव ना.
स्टीलचा असं तुम्हाला हे बघा मसाला डबा भेटेल, असं स्टीलचं गंगाळा भेटेल नाही का, पिंप भेटेल तुम्हाला.
हा
अंडा कळशी पाहिजे तर अंडा कळशी भेटेल स्टीलची सुद्धा, पितळेमध्ये पण भेटेल ह्याच्यात हवे तर.
हा
असं पातेलीचा सेट भेटेल.
पातेल
पातेली असा सेट असतो 3चा, हा 50 रुपयाला 3 पातेले असतो.
हे कितीला आहे पातेल सेट? Okay okay.
हो, अशी चूल पाहिजे तर चूल भेटेल तुम्हाला.
चूल पण आहे.
हो
अरे मस्त. आणि किटल्या पण येते का? किटले
हो, केटली पण आहे, स्टीलची केटली आहे, तेलाची केटली आहे.
हे किटली कितीला आहे?
ही केटली 40 रुपयाला आहे.
ओके. काही तर पाटाचे पण आहे. हे पाट किती स्टार्टिंग आहे?
ते पाट 150ला आहे, 120ला आहे, 180ला आहे, वेगळे वेगळे आहेत सगळे रेट.
ओके ओके. साईज. आणि हे स्टूल पण बघा, छोटासा स्टूल लग्न सराईसाठी किंवा गिफ्ट साठी आपण ठेवू शकतो.
4500 रुपये.
बोला की.
काय मला असं बेड भेटेल, बेड भेटेल, असा सोफा भेटेल.
नाही नाही, ठीक आहे. अच्छा, रुखवतासाठी हे किती? 180 ला का?
हो, 160.
160 रुपये.
हो, बेड 180.
आणि बेड, छोटा बेड.
असं देवाचं ताट भेटेल नैवेद्याचं छोटं.
ओके, पूर्ण pitali आणि हेवी आहे.
हो,
कितीला आहे दादा ताट?
हे ताट 300ला आहे, तर कमी होईल अजून घेतलं तर.
आणि आता डिनर सेट पण आहे, इथं पाट पण आहे छोटा. रुखवतीसाठी खास बघा, त्याच्यावर रेट पण लिहिलेले आहे. छोटा मिक्सर आहे प्लॅस्टिकचा, लग्न सराईसाठी. मिक्सर कितीला आहे?
50.
50 रुपयाला मिक्सर.
असे पक्कड पण भेटेल तुम्हाला.
हे छोटे पक्कड लहान मुलांच्यासाठी खास. तुम्ही सुट्टे पीस
हा प्रॉपर सेट पाहिजे पितळेचा तर सेट पण आहे. हे रॅक पण pitali आहे, भांडे पण सगळे pitali आहेत.
सांगा ना.
ह्याच्यात पंखा आहे, हापसा आहे, मिक्सर आहे, बंब आहे, सगळे ह्याच्यात भेटतील छोटे छोटे वस्तू तुम्हाला. डब्बा
हा pitali सेट आहे. हा कितीला आहे दादा?
हा 4000चा सेट आहे प्रॉपर.
4000 रुपये.
हो,
आणि याच्यात छोटी साईज पण आहे ना?
छोटी पण आहे ना, छोटी 2200ला आहे, 2400ला आहे, 3200ला आहे.
का इथं छोटी पण, छोटी साईज पण आहे का इथं? आणि स्टीलची?
स्टीलची छोटी घेतली तर ती 1100 रुपयाला आहे.
ओके, 1100 रुपयाला आहे. सगळं साहित्य यांच्याकडे.
हे बघा, हे आहे ना, <clears throat> हे हा जाता आहे, हे दगडाचा जाता आहे प्रॉपर हाताने बनवलेलं आहे ठोकून.
हातात घेऊन हा हा
हे असं 3चा सेट आहे. हे 3 घेतले ना तर 1200 रुपयाला 3 आहेत.
हा हा
आणि हे असं तुळशी वृंदावन घेतलं सिंगल तर हे 600 रुपयाला आहे. आणि हे असं मोठं जाता हवं असेल तर हे मोठं जाता असं घेतलं तर हे मोठं जातं तुम्हाला बसेल 500 रुपयाला.
ओके.
त्याच्यात अशी चूल पाहिजे तर चूल पण भेटेल तुम्हाला 600 रुपयाला.
चल.
दगडाची चूल आहे, हाताने बनवलेलं आहे, याला वेळ जातो, एक दिवस लागतो बनवायला प्रॉपर. असं पोळपाट लाटणं आहे, पोळपाट लाटणं पण आहे असं पाहिजे तर.
आणि पोळपट नाही ना, पोळपट लाटणं म्हणजे हे सगळे व्हरायटीज भातुकल्याच्या तुमच्या इथे मिळतात.
हो,
बघा हे पत्ता मला दाखवतो मला राम मंदिरच्या बरोबर शेजारी हे शॉप आहे. तर मित्रांनो तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तुळशीबागमध्ये राम मंदिरच्या समोर हे शॉप आहे. स्क्रीनवर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पत्ता दिलेला आहे, तर एकदा शॉपला व्हिजिट करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सेट आहे पूर्ण.